एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपावरून बैठकांचे चर्चासत्र सुरू आहे, तर दुसरीकडे संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू एकत्रितपणे परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी करत सक्षम पर्याय देण्यासाठी कंबर कसून तयारीला लागले आहेत. यातच मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापताना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावरून महायुती आणि महाविकास आघाडीत चढाओढ असल्याचे दिसते आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत कोणाचे सरकार येणार यावरून अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. यातच आरक्षण वाचवायचे असेल तर वंचित बहुजन आघाडीला सत्तेत निवडून द्या, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी मनमाडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या आदिवासी सत्ता संपादन सभेत केले. प्रकाश आंबेडकर म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने क्रिमिलेयर ठरवताना व्याख्या केली. ही व्याख्या करत असताना न्यायालयाने असे म्हटले आहे की अनुसूचित जाती व जमातीतील कुटुंबांना आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर यानंतर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. याचा अर्थ आरक्षणाचे लाभार्थी असाल तर ते कुटुंब आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार नाहीत. हा निर्णय न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाचे स्वागत भारतीय जनता पक्षाने केले आहे आणि काँग्रेस पक्षाने केले आहे. काँग्रेस शासित दोन राज्यात अंमलबजावणी करण्याची घोषणा केली आहे. ज्या राजकीय पक्षाला लोकसभेत मतदान केले, ज्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट असेल, या सर्वांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. आरक्षण थेट संपत नसल्याने क्रिमिलेयरच्या माध्यमातून संपवण्याचे काम सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीने अगोदरच या निर्णयाला विरोध केला आहे. आपण विरोध करणार असाल तर आरक्षण वाचवायचं असेल तर विधानसभेत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान द्या, वंचित बहुजन आघाडीला सत्तेत निवडून द्या, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केले. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने एकदा निकाल दिला की तो लागू होतो. जी राज्य हे लागू करायला निघाले आहेत त्यांच्यावरती क्रिमिलेयर बंधनकारक आहे. जर याचा कायदा केला जाईल त्यावेळी एखाद्या कुटुंबाने जर लाभ घेतला असेल तर त्याला लाभ मिळणार नाही, अशी व्याख्या केली आहे आणि निर्णयामध्ये तसे नमूद केले आहे, असे ते म्हणाले. या सभेला मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव, महिला व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.